नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्वाची बातमी. कोंढवा येवलेवाडी भागामध्ये काही दिवसांपूर्वी काच कारखान्यातील कामगारांचा कारखान्यातील प्रशासनानं कामगारांच्या सुरक्षितेच्या उपाययोजना न केल्यानं 5 कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अशा घटना वारंवार घडत असताना प्रशासनाचा खाजगी कंपन्या, कारखाने, छोटे मोठे गोडाऊन यावर प्रशासन हलगर्जीपणा का करते असा प्रश्न उपस्थित झालाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की दुपारी 1 वाजता कोंढवा बुद्रुक येवलेवाडी येथे एका सोफा बनवणाऱ्या कारखान्यात आग लागून संपूर्ण सोफा गोडाऊन जळून खाक झाले. अग्निशमन दलाला माहिती प्राप्त होताच कोंढवा बुद्रुक, कोंढवा खुर्द अग्निशमन दलाच्या गाड्या आणि एक वॉटर टँकर रवाना झाले. आग आटोक्यात आणली. अग्निशमन दलाचे जवान वेळेत उपस्थित झाले म्हणून पुढचा अनर्थ टळला. परंतु सदर घटनास्थळी एका छोट्या गॅस सिलेंडरचा स्फोट झाला होता. तसेच त्या ठिकाणी वेल्डिंग करण्याचंही काम सुरू असल्याचं तेथील नागरिकांनी सांगितलं. गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. जवानांनी इतर ठिकाणी आग पसरू न देता पाण्याचा मारा करत सुमारे एका तासाभरात अथक प्रयत्नांनी आग पूर्ण विझवली. या घटनेत एक व्यक्ती हे गंभीररित्या भाजलेल्या अवस्थेत आढळून आल्यानं त्यांना जवानांनी रुग्णवाहिकेतून रुग्णालयात रवाना केले होते, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. कोंढवा येवलेवाडी या भागात अनेक ठिकाणी मोठी कारखाने, गोडाऊन, भंगाराचं गोडाऊन, फर्निचर कारखाने अशा स्वरूपामध्ये व्यवसाय उद्योगधंदे वाढत आहेत. परराज्यातील अनेक मजूर येथे रोजंदारीसाठी उपलब्ध होतात. सदर कारखान्यात कामगारांच्या सुरक्षतेच्या उपाययोजना केल्या जातात का? बालमजूर कार्यरत आहेत का? याची चौकशी होणं गरजेचं आहे, असं ॲडव्होकेट योगेश कापरे पाटील यांनी म्हटलंय. कोंढवा मिठानगर येथे दुपारी 2 वाजता इमारतीच्या आवारातील इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मरनं मोठ्या प्रमाणात पेट घेतला होता आणि आगीचा वेग वाढत चालला होता. सदरील घटनेची माहिती कोंढवा खुर्द येथील अग्निशमन वाहन दलाला प्राप्त होताच अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. त्यांनी आगीवर वेळेत नियंत्रण मिळवत पुढील धोका टळला. अग्निशमन दलाच्या जवानांनी घेतलेल्या काळजीमुळे या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही किंवा कोणीही जखमी झाले नाही.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.